नमस्कार. मीरा सत्याला म्हणत असते, तुमचं जर का वागणं हे असंच चालू राहिलं तर मग मी तुमच्याशी बोलणार नाही आणि तुमच्याशी कायमचा अबोला धरेल. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तुझं हे काय चाललंय? अगं ज्या बाईने तुला येता जाता त्रास दिला, तुझ्याशी कसं वागल्या त्या बघितलंस ना, तरीसुद्धा येता जाता तुला त्यांचीच काळजी आणि धूमकेतू तू त्यांच्यासाठी माझ्याशी बोलणार नाहीस. अगं जरा विचार कर ना, माझं काय चुकलंय? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुमचं काहीच चुकलेलं नाही, पण तुम्हाला काही गोष्टी सांगून पटतसुद्धा नाहीत, मी काय करू तुम्हीच सांगा ना, मला कळतच नाही की तुमच्याशी कसं बोलावं ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो पण त्या देविकाला त्रास देऊन तुम्हाला काय मिळतं? तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुला नाही कळणार, मानसिक समाधान मिळतं मला. त्या देविकाला त्रास द्यावासा मला वाटतो आणि ती त्याच लायकीची आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीरा हॉलमध्ये बसलेली असते, त्याच वेळेला निरूपा येते आणि मोठ्याने बोलते, ए मीरा जा माझ्यासाठी चहा घेऊन ये. तेवढ्यात तिथे सत्या येतो आणि बोलतो, निरूपा काय ऑर्डर सोडलीस? निरूपा तुला किती वेळा सांगायचं, माझी बायको या घरची नोकर नाही आहे तुझी सगळी कामं करायला. बघ ना तुझ्या दुसऱ्या सुनेला जमतंय का सगळी कामं करायला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, सत्यजीत उगाच काही बोलू नकोस, तुला तर माहितीच आहे ना, तरीसुद्धा तू असं का बोलतोस? अरे जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजीत अरे शांत हो ना. सत्यजीत अरे का तू भांडणं उकरून काढतोस? सत्यजीत प्लीज असं नको ना करूस. तेव्हा लगेच सत्यजीत बोलतो, बाप अरे तुला काही गोष्टी माहिती नाहीत ना म्हणून तू असं बोलतोस. बाप अरे जरा विचार कर, मी मुद्दामून हे सर्व नाही करत आहे, तर मला हे करायला भाग पाडलेलं आहे या लोकांनी. येता जाता माझ्या धूमकेतूचा अपमान, तिला घालून पाडून बोलणं, तिला नाही नाही ते सुनावणं, बघितलंस ना बाप, या सगळ्या गोष्टी माझ्या चांगल्याच लक्षात आहेत, पण मी शांत होतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो कशाला तुम्ही लक्षात ठेवताय, सोडून द्या ना विषय, तुम्हाला लक्षात ठेवायची वगैरे काही गरज नाही. आणि तसंही मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही या गोष्टींमध्ये नका पडू. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, का पडायचं नाही म्हणजे तू यांचं सगळं काही ऐकत राहणार आणि घरातली कामं करणार? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो काय चाललंय काय तुमचं? घरातली कामं करणार म्हणजे काय झालं? घरातल्या चार गोष्टींना मी हात लावला तर? आणि तुमचं काय चाललंय ना तेच मला कळत नाही. जरा तरी स्वतःला सुधारा, कारण तुमच्या या गोष्टींचा मला त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा बोलते, म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे? तुझ्या बायकोला काय राणीसारखं ठेवायचं का? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हो, माझ्या बायकोला राणीसारखंच ठेवायचं आणि या भाषेत तर तिच्याशी बोलायचंच नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अगं निरूपा तू तरी शांत हो ना, तू कशाला उगाच आवाज चढवतेस? त्यावेळेला लगेच देविका निरूपाजवळ जाते आणि म्हणते, आई आई प्लीज समजून घ्या ना मला. तेव्हा लगेच देविकाला निरूपा बोलते, हे बघ देविका, माझ्या पाठीपाठी यायचा प्रयत्न करू नकोस. देविका तुला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तू असं वागतेस, पण एकच सांगेन देविका, प्लीज स्वतःला सावर, कारण तुझ्या या वागण्यामुळे सर्वांनाच त्रास होतोय. देविका बघ आता तूच कसं वागायचं ते. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि बोलते, तुम्ही सर्वजण माझ्याशी असं का वागताय? का मला समजून घेत नाही आहात? तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल ना. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका काय समजून घ्यायचं तुला? तुला समजून घ्यायचं म्हणजे या घरातली कामं करण्याची तुझी संधी आम्ही जाऊन द्यायचं का? तर तसं होणार नाही. देविका तुझं वागणं योग्य नाही आहे, तू असं का वागतेस? जरा तरी स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, बस झालं, आता तर मला कोणाचं काहीच वागायचं नाही, कारण तुमच्या या वागण्याचा सगळ्यांनाच त्रास होतोय. आणि आई किती दिवस तुम्ही गप्प राहणार आहात मला सुद्धा सांगा ना. तेव्हा निरूपा बोलते, जेवढं माझ्याच्यानी जमेल ना तेवढे दिवस मी गप्प राहीन, आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छा नाही आहे तरीसुद्धा तू का बोलण्याचा प्रयत्न करतेस? देविका प्लीज. आणि निरूपा जोरात देविकाला ढकलून देते. त्यावेळेला देविका चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा तू तरी शांत हो ना. निरूपा अगं काय चाललंय तुझं? तुझी तर आवडती सून आहे ना ती. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो देविका माझी आवडती सून होती, पण देविकाचं वागणं बघता देविका खूपच विचित्र वागायला लागली आहे आणि मला आता या गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा मात्र देविकाला काय करावं तेच सुचत नसतं. शेवटी देविका मोठ्याने बोलते, चालेल, सगळं काही बंद करते, मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा हा विषय मला आता ताणायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव देविकाला म्हणतात, देविका आता तू तुझ्या रूममध्ये निघून जा. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका जा तू, तू आराम कर जरा वेळ. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, ए देविका लाज नाही वाटत का आराम करायला? एक गोष्ट लक्षात ठेव, ही सर्व कामं तुला उठल्यानंतर एकटीलाच करायची आहेत. तुला काय वाटलं तू आराम केलास तर धूमकेतू हे सर्व करेल का? आणि धूमकेतू तुझ्या मनात हे किती असलं ना तरीसुद्धा तुला माझी शपथ आहे, त्यामुळे तू आता हे सर्व करायचं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो काय चाललंय तुमचं, का असं वागताय तुम्ही? प्लीज स्वतःला शांत करा, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच सत्या म्हणतो, नाही सांगितलं ना तर नाहीच. हे बघ देविका, तुला आराम करायचा असेल तर तू कर, पण उठल्यावरती मात्र हे सर्व तुलाच करायचं आहे. तेव्हा मात्र देविका स्वतःशीच बोलते, बाप रे, हा सत्यजित तर माझं कंबरटच मोडणार. नाही नाही, मला आता शांत बसून चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याच वेळेला लगेच मीरा देविकाला म्हणते, देविका मला कळतंय तुझ्या मनात नक्की काय चालू आहे ते, पण देविका तू असा विचारसुद्धा करू नकोस, कारण हे कसेही वागले असतील तरीसुद्धा तुला एक गोष्ट माहिती आहे, तू चुका केल्यास म्हणूनच तर ते तसे वागतायत. प्लीज स्वतःला शांत कर आणि तुझी कामं कर जा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला देविका सरळ हातात झाडू घेते आणि सगळं काही झाडून घेत असते. तेव्हा मात्र धूमकेतू म्हणजेच मीरा सत्याकडे रागाने बघते. त्यावेळेला सत्या बोलतो, तू रागाने बघ नाहीतर काहीही कर, पण या मुलीला मात्र मी धडा शिकवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित जे काही करतोय ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.